आजेगाव ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडीचे उद्घाटन सरपंच सौ राणी नंदकिशोर काळे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. आजेगाव ग्रामपंचायतीने ग्राम स्वच्छता अभियानामध्ये सहभाग नोंदवला असून गाव उकिंडा मुक्त करण्यासाठी तसेच रोगराई मुक्त करण्यासाठी आजेगाव ग्रामपंचायतीनं गावामध्ये कचरा एकत्र करण्यासाठी घंटागाडीची सुविधा उपलब्ध करण्याकरिता वित्त आयोगातून घंटागाडी घेण्यात आली आहे. या गाडीचं उद्घाटन आज 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन म्हणून यावेळी उपस्थित आजेगाव येथील सरपंच राणीताई काळे तसेच उपसरपंच नंदाबाई चाटसे, पोलीस पाटील संगीताताई नालिंदे, गावातील प्रतिष्ठित नागरिक ज्ञानबा जाधव गोरेसर, प्रकाशराव पाटील, महाजन सर, महादेव काळे, रामू सुरसे, परसराम जाधव, भगवान भडके, मधुकर चाटसे, कुमार मालक तसेच ग्रामपंचायत कर्मचारी हे होते. गावातून या घंटागाडीबद्दल गावकरी मंडळी कौतुक आहे. Dhumakul Maharashtra News network TV चॅनलसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.